हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. तर हा आहे खूप दिवसाचा व्हिडिओ आहे, तो पोस्ट करायचा मला बाकी होता. तर म्हटलं चला, काल काय व्हिडिओ आला नाही माझा, तर त्याच्यामुळे म्हटलं आज व्हिडिओ पोस्ट करावा, कारण की आपली ड्युटी आहे ती केलीच पाहिजे. तर आज बनवायचं होतं चिकनचं कालवण, कारण खूप दिवसानंतर चिकन येते. कारण एक दिवशी मी आता चिकन बनवलं होतं लाल मसाल्याचं, तर ते कोणालाच आवडलं नाही. मग त्याच्यामुळे आईंची अशी इच्छा होती की मी सर्व मसाला वगैरे भाजते, कारण आईंना लाल चिकन अजिबात नाही आवडत. त्याच्यामुळे सर्व मसाल्याची तयारी चाललेली आहे. काळ्या मसाल्याचं बनवायचं होतं. तर इथे चपात्याचं पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. नंतर मग चपात्या पण करायच्या होत्या, कारण सकाळच्या चपात्या शिल्लक नव्हत्या, तर त्याच्यामुळे गरम गरम चपात्या करायच्या होत्या. तर थोडंसं संध्याकाळचं ना थोडंसंच पीठ असतं, नाहीतर सकाळच्या चपात्या शिल्लक असल्या ना मग काही टेन्शन नसतं संध्याकाळचा स्वयंपाक करायच्या. तर इथे सकाळची भाजी निवडायचं काम चाललेलं आहे. तर सकाळसाठी काय बनवू काय सुचतच नाही. तर गवारच्या शेंगा आईंनी आणल्या होत्या, तर गवारच्या शेंगा त्या निसतायत आणि इथं माझं कॅमेरा सेट करायचं चाललेलं. तर कॅमेरा मला चाललं हे घ्यावा, मोबाईल स्टँड घ्यावा, मोबाईल स्टँड घ्या. किती मोबाईल स्टँड झालेत माझे सांगता सोय नाही. तर त्याच्यामुळे असं वाटतं घेऊ का नको हे पण झाले. मग त्याच्यामुळे असा हा मोबाईल कुठेतरी सेट करायचा आणि आपला व्हिडिओ रेकॉर्डिंग करत राहायचं. पण मी घेणारच आहे, नक्कीच घेणार आहे. आता सध्या तर मला तर खूपच गरज वाटते आहे मोबाईल स्टँडची, कारण की अर्धवटच शूट होतं, त्याच्यामुळे मला घेणं खूपच गरजेचं आहे. तर ह्यांनी भाजीपाला आणलं होतं, तर आई बोलत होते गौरी शेंगा गावरान नाही आहेत. तर गौरी शेंगांना 2-3 प्रकारचे असतात. खरं पाहायला गेलं तर आपण तिथे गेले ना 2-3 प्रकारे लावलेले असतात. एक गावरान असतात, एक एकदम हिरवे असतात, त्याला अशा म्हणजे असतात बघ एकदम ह्या पण असतात, अशा एकदम कडकमध्ये पण असतात. तर त्यांनी एकदम अशा वेगळ्याच आणल्या होत्या. तर आई म्हणत होत्या ह्या जरा थोड्याशा वेगळ्याच गवारी शेंगा आणलेल्या आहेत, त्यांना काही जमलंच नाही भाजीला आणायचं. तर असं होतं, आपण जर हे नसते ना, सवय नसते ना कधी भाजीला आणायची, तर हे असं काही पण आणि तुम्हाला एक किस्सा सांगते तुम्हाला ना, मी त्यांना एक दिवशी म्हणजे जेव्हा आम्ही एकत्र होतो तर तेव्हा ना आईने सांगितलेलं की त्यांना हे घेऊन ये, दोडके घेऊन ये. तर दोडकं नाही का, तर त्यांनी शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या. तर मला असं म्हणजे नाही का हसायला आलं होतं त्यावेळेस. त्यांनी दोडक्याला म्हणजे एकदमच म्हणजे त्यांना हे पण नाही माहिती की त्यांना कोणती भाजी कशाला काय म्हणतात हे पण नाही माहिती. त्यांना मेन मेन भाज्या माहिती आहे, जसं की वांगं, गवारच्या शेंगा, परत फ्लावर कोबीमधला पण नाही फरक कळणार त्यांना, दोन्ही सेम सेम आहे त्यांना ते पण नाही कळायचं. पण हे मेन मेन आहेत ना ते त्यांना समजून येतं, पण दोडका, शेवगे शेंगा हे नाही त्यांना फरक नाही कळत त्याच्यामध्ये. तर मग त्यांनी बघा गौर शेंगा वेगळ्याच आणल्या होत्या. तर आईंना गावरान शेंगा आवडतात आणि म्हणजे कसं गावरान आणल्या ना तर त्या जरा टेस्टी पण लागतात खायला. त्याच्यात हिरवी मिरची, शेंगदाणे, थोडेसे लसूण टाकल्यावरती भारी लागतात.
तर आता इथे मी किचन वगैरे साफ करून घेते. भांडे मी नंतर घासणार होते, कारण भांडे थोडेसेच होते म्हणून म्हटलं नंतर घासते. जेवायचे आणि ते सोबतच घासले ना मग जरा बरं वाटतं. नंतर मग फक्त किचन साफ केलं मी, बाकी काही नाही केलं. नंतर जेवायचे भांडे सोबतच घासणार होते. तर आता इथे मी ना थोडंसं चिकनचं पाणी गरम करायसाठी ठेवलं, कारण की मग तसंच करते मी, नाही तर प्लेटीत टाकत असते गरम पाणी. मग मशनीवर पाणी ठेवलं गरम करायसाठी आणि हे पातेलं थोडंसं माझ्याकडनं एके दिवशी जळालं होतं, तर ते तसंच झालं, पातळ बुडाचं होतं, तर त्याच्यामुळे ते निघतच नाही काळं. तर इथं आपलं चिकन असं वाफळलेलं आहे थोडंसं आणि त्यात गरम पाणी टाकले की लवकरच शिजतं, कारण भूक लागलेली असते मुलांना.
होमवर्क वन टाइम करायचं आहे. छान अक्षर काढतं माझं बाळ.
अजून हे बी.
Good girl.
हे बी अजून हे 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 झालं, हे बी.
छान, मस्त.
तुम्हाला झालं.
तर आता इथं आम्ही जेवायला बसलेलो आहे. तर मस्त कालवण झालं होतं चिकनचं, हिरवं झालं होतं. तर या सर्वांनी जेवायला, कारण की त्या दिवशी लाल खाऊन सगळ्यांचंच म्हणजे वेगळंच मन झालं होतं. जरा लाल नाही हॉटेलमधल्यासारखं, मग ते सारखं त्यांना मसाल्याचं पण नाही आवडत, लाल मसाल्याचं नाही आवडत. तर शक्यतो घरच्यांना हिरव्या मसाल्यात आवडतं, तर म्हणून हिरवं बनवणार होतं आणि माझ्या तोंडाला पण पाणी सुटत होतं. अरे वा, कारण छान लागतं काय मसाल्याचं चिकन पण छान लागतं, त्यात लिंबू वगैरे टाकून. तर मस्त जेवायला बसलेलो आहोत. तर या सर्वांनी जेवायला, त्यासोबत कांदा लिंबू एकच नंबर लागतो. कारण खूप दिवसानंतर म्हणजे चिकन आम्ही खूप दिवस झाले आणलंच नव्हतं शक्यतो, तर त्याच्यामुळे आज खाण्यामध्ये मज्जाच असणार आहे. आणि आता इथे चपाती बनवल्या होत्या आणि आईंना एक भाकर बनवली होती मी.
काय चाललंय? साडी साडी नेसती. अरे वा.
हम साडी नेसते. मम्मी तुझं.
काय?
चलो.
फॅन बंद केला. काय करू? फॅन बंद करू का चालू करू? <laughs> काय करू सांग. वाव, आता कर. बादल बरसा बिजुली सावन सावन को पानी. परत हे कर. अजून कोणतं गाणं येतं का तुला? कोणतं गाणं येतं प्रांजू अजून हिला?
आई.
दाखव. वा, मस्तच.